तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज चाललो होतो आम्ही सर्व जावा एक छोटीशी पार्टी करण्यासाठी, कारण वर्षातून एक दिवस आम्ही स्वतःसाठी काढतो आणि आम्ही सर्व जावा एकमेकींना भेटून खूप सुंदर अशी पार्टी करतो. तर आज खूप छान अशी पार्टी करणार आहे, तर ती तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर जावा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा. Thank you. तर गाईज आता आम्ही सात वाजता सर्वजणी भेटणार आहे आणि आता वाजलेले आहेत पाच. तर म्हटले विनू म्हटलं मला चहा कर, तर मी चहा ठेवलेला आहे. आणि आता आईंना विचारलं स्वयंपाक काय करायचं, तर आई म्हणले मी करणार आहे. आधी म्हणले की तू करून जा आमच्यासाठी आणि आता म्हणतात की मी करणार आहे. तर पप्पा कणीस एकट्यांसाठीच त्यांनी आणले आणि ते एकटेच खायला लागलेत कणीस. हे पहा.
संपलं प्याला.
<laughs> आणि ते संपून पण टाकलेलं आहे. आणि आज विनू आजारी असल्यामुळे त्याला पायाचं सूप करायचंय म्हणून आई ती रेसिपी पाहतेत, पायाचं सूप कसं बनवायचं. आणि तुम्हाला कोणालाच माहिती नाहीये पण तुमच्या माहितीसाठी सांगते, विनूचा तीन दिवस आधी ऍक्सिडेंट झालेला होता, छोटासाच झालेला आहे, त्यामुळे त्याला थोडंफार लागलेलं आहे, थोडंसं फ्रॅक्चर पण सांगितलं आहे, त्याच्यामुळे त्याची खूप जास्त काळजी घ्यायला सांगितली डॉक्टरांनी. तर तुम्हाला दाखवते विनू, चला. काही ना काही तो उद्योग करतच बसलेला असतो. <laughs> त्याला बेड रेस्ट सांगितलं आहे.
हॅलो गाईज,
बघा अख्खा सुजलेला आहे, ऍक्सिडेंट झाला होता ह्याचा, तीन दिवस झाले आता, थोडासा आता बरा आहे. त्याच्यामुळे तो म्हणला आज तुझं तूच ब्लॉग काढ, जसं पण आम्ही भेटणार आहे म्हणून म्हणलं चला आज मीच ब्लॉग कंटिन्यू करते. तर हे पहा तुमचे विनय शेख. तर चला गाईज ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. तर गाईज आम्ही आता मेडिकलमध्ये चाललेलो आहे, कारण पिल्लूची पावडर संपलेली आहे, तर यांना म्हणलं चला मेडिकलमध्ये जाऊन येऊ. तर मोठी गाडी तर नाही घेणार आहे, त्यामुळे छोटी गाडी घेणार आहे. यांना म्हणलं टू व्हीलरवर जाऊ, इथं बाहेरच जायचंय. तर आता आम्ही चाललेलो आहे मेडिकलमध्ये, थोडंसं सामान पण आणायचं आहे. आईंनी मला सांगितलं काय काय आणायला. बघा इथे लागलेले तुम्हाला दिसतंय का, ह्या पोराला काहीतरी इथे लागले, का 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 ह्या बघा दिसतंय ना, काहीतरी उद्योग करतो हा साहेब, त्यांचं काही खरं नाही. थोडक्यात वाचलाय विनू, नाही तर काही खरं नव्हतं त्या दिवशी, खूप टेन्शन दिलं होतं त्यांनी मला. तर चला गाईज आता आम्ही चाललेलो आहे, बाय बाय.
तर नमस्कार मित्रांनो, मला आणि पृथ्वीला सोडून ही बाई चालली आहे बाहेर, ते पण फिरण्यासाठी. पृथ्वीची बॅग भरतीये. तर आमचे भांडण झालेत म्हणून ती रुसली आणि रुसता रुसता हसती. तर गाईज कमेंट करून सांगा ती का भांडली आणि का रुसली असेल. तर मी तुम्हाला सांगतो नंतर, ब्लॉग कंटिन्यू करा.
काय चाललंय हे तुझं?
डान्स आहे माझा.
पेशंट आहे बघा, मी बरा झालो म्हणून मला दाखवतोय. फायनली आता आम्ही चाललेलो आहे, सगळेजण तिथं पोहोचलेलो आहेत आणि आम्ही निघालेलो आहे. विनू आम्हाला सोडणार आहे कारण तो येणार नाहीये, आम्ही दोघंच जाणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
पिल्लू, चलो चलो चलो.
आता हसला विनू तो बाहेर आल्यावरती बघ.
हम्म.
गाडी आपली कदा ना कदा बंद असते. तर विजू भाऊ आत्ताच सोडून गेलेत सगळ्यांना. हे काही इथंच हे हॉटेल आहे आणि यो काही इथं सगळेजणी थांबले. पाऊस पडतोय त्याच्यामुळे काहीच माहिती नाहीये. आणि आता विनू आम्हाला सोडून जाणार आहे. चलो बाय बाय. तर फायनली आता आम्ही पोहोचलेलो आले. हे बघा सगळेजणी आज थीम केली आहे ब्लॅक अँड ब्ल्यू, सगळ्यांनी ब्लॅक अँड ब्ल्यू घातले. पृथ्वी बघा, आता फक्त समृद्धी आणि स्वीटी ताई राहिली यायची. आणि इथे तर खूप गर्दी आहे आणि स्वीटी ताई पण आलेले आहेत. हे पहा तुम्ही, पावसात भिजले पूर्ण. तर चला गाईज ब्लॉग कंटिन्यू करा, बाय बाय. गाईज आताच पृथ्वीला मी घरी सोडलेला आहे कारण का खूप जास्त पाऊस आला. म्हटलं त्याला थंडी ताप येईन म्हणून म्हटलं त्याची तब्येत खराब होईल तर त्याला घरी सोडलंय. आणि येता येता समृद्धीला फोन केला. समृद्धी म्हणजे माझी सगळ्यात छोटी जाऊ, तर तिला घेण्यासाठी मी आता तिच्याकडे आलेली आहे. आता तिला घेऊन आता आम्ही परत जाणार आहे कॅफेवरती. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा, चलो बाय बाय. तर समृद्धीला घेतलं आणि रिटर्न कॅफेमध्ये आले कारण का खूप उशीर झालेला होता मला. ऑर्डर दिली यांनी, तर आता ऑर्डर येईन. तर आम्ही सगळ्यांनी थीम ठरवली होती ब्लॅक अँड ब्ल्यू. आमची तिथू काय म्हणते हाय. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज हे पहा, चहा आणि बन मस्का मागवलेला आहे, आमची ऑर्डर आली आहे आणि आता सर्वजण एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण एन्जॉय करा. चहा आणि बन मस्का पाव खाऊन झाला तर आम्ही आता चाललोय मोमोज खाण्यासाठी, कारण का इथे सर्व खाऊ गल्ली असल्यासारखंच आहे. म्हणजे इथं खूप छान छान असे दुकान आहेत खाण्याचे, तुम्ही पाहू शकता. तर ह्यांचे चाललेत फोटो सेशन आणि आम्ही जाणार आहे आता पुढे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही मोमोज खाण्यासाठी इथे आलेलो आहे. तर इथं डिसाईड होते की काय ऑर्डर द्यायची काय नाही. तर इथे आहे चाट आणि ते पाहत आहेत की काय घ्यायचं काय नाही, यांचं डिसाईड होतंय. आणि तिथे सर्वजण बसलेत, दिदू, समृद्धी वगैरे. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा, बाय बाय. ताई ऑर्डर देण्यासाठी गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आमचं डिसाईड झाले काय घ्यायचं काय नाही. तर आता आम्ही जाणार आहे टेबलवरती आणि आमची थोडा वेळ तर आता ऑर्डर येईल. चलो गाईज. तर आमची ऑर्डर आलेली आहे आणि सर्व गर्ल्स ऑर्डर आपापल्या घेतात.
आमचं फोटो सेशन चालू होतं इतका वेळ, त्याच्यामुळे आमची ऑर्डर कधी आली आम्हाला कळलंच नाही. तर ऑर्डर घेणार आहे आणि इथं आमची बच्चा पार्टी बसलेली आहे, तुम्हाला दाखवते चला. हा आमचा दादा, ही आमची दिदू सर्वांनाच माहिती आहे, ब्लॉगर आहे ही पण. आणि ही ॲना आणि ही स्वीटी ताई. <laughs> चिली पिलीच आहे तू अजून. आणि आमचा पृथ्वीला मी घरी सोडून आलेली आहे, तुम्हाला जर माहिती आहेच. आणि आता ह्या सर्वजणी तिथे काय डिसाईड करते देव जाणं. हे सर्वजण ऑर्डर घेऊन येत आहेत. चलो बाई, तर आमची ऑर्डर आलेली आहे, तुम्ही तर पाहिलंच. आणि स्वीटी ताई व्हेजिटेरियन आहेत, पण त्यांची ऑर्डर आलेलीच नाहीये, त्यांना तसंच पाहिजे. <laughs> ही समृद्धी. आता फोटो सेशन चाललेलं आहे, पहिला स्नॅप टाकायचा असतो त्यांना. चलो गाईज, बोल. हो, आणि पेरी पेरीची मोमोज खूप तिखट आहे, सगळ्यांचं तोंड भाजलेलं आहे, सगळ्यांचे एक्सप्रेशन पहा. आणि माझा ब्लॉग मी घेते म्हणून मला दिसत नाही, पण हे पहा दीपाली ताई. दिसले. तर आमची कॉफीची पण ऑर्डर आलेली आहे. सर्वजण त्यांचे त्यांच्या कॉफी घेऊन आलेत आणि स्वीटी ताई सर्वांच्याच कॉफी घेऊन आलेल्या आहे. तर आली आमची कॉफी. हो मग <laughs> चला गाईज, कंटिन्यू करा. कॉफीची पण ऑर्डर आलेली आहे. चलो गाईज, बाय बाय. तर फायनली सगळेजण त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत. मला सुद्धा हे घ्यायला आलेत आणि आता मी सुद्धा घरी चालले. आता ह्यांच्यासाठी पार्सल घेणार आहे, बिर्याणी घेणार म्हणते, त्यांना पण बिर्याणी खायची, कारण मी बाहेर खाल्ले म्हटल्यावर आमच्या साहेबांना सुद्धा काहीतरी बाहेरचं खायचंच आहे. सो खूप उशीर झाला ऑलरेडी, तर आता मी घरी चालले गाईज. तर चलो बाय बाय. मी आत्ताच घरी आलेले आहे आणि पृथ्वी शेठ आणि त्यांनी आईला खूप त्रास दिलेला दिसतोय मला. अ, कसा हसतोय का ग मामा, आईला त्रास दिला तू, आईला खूप त्रास दिला, आईला त्यांनी खूप त्रास दिलेला आहे असं वाटतंय. आणि ही शिजू. तर चलो गाईज, ब्लॉग आता मी इथे एंड करते. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर जावा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसा ब्लॉग वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय बाय.